कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील मळगंगा माध्यमिक विद्यालय दरेवाडी येथे एकाच शाळेमध्ये आणि एकाच वर्गात शिक्षण घेत असलेल्या चुलत भावाचा चुलत बहिणीला चुकून धक्का लागल्याच्या कारणावरून या मुलीच्या पालकांनी मुलाला लाकडी दांडक्यानं बेदम मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्या जखमी विद्यार्थ्याला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. हे चुलत भाऊ बहीण मळगंगा माध्यमिक विद्यालय या ठिकाणी आठवीच्या वर्गात शिक्षण घेत आहेत. मुलगी वर्गात जाताना मुलाचा तिला चुकून धक्का लागला. यावेळी या मुलानं तिला सॉरीही म्हटलं. तरी देखील मुलीनं या मुलाची तक्रार पालकांकडे आणि शिक्षकांकडे केली. यावरून शिक्षकांनी आणि पालकांनी विद्यार्थ्याला मारहाण केली आणि ज्यावेळी ही घटना मुलाच्या घरच्यांना कळाली त्यावेळी ती उघडकीस आली. त्यानंतर या मुलाला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले.
माझ्याकडून माझ्या चुलत बहिणीने चुकीने धक्का लागला. त्यांनी दरवाजा बंद करून मला हाणलं आणि व्हिडिओ काढला. नंतरून ते गेल्यावर त्या मुख्याध्यापकांनी दोन झापडे आणल्या. मग मग त्यांनी त्या पोरीची मग आई म्हणली, त्या पोरीची आईने मला फास बसल्याने झालं होतं, शर्टाने फास फास बसली होती. मग आमच्या शाळेतल्या सरांनी गुंडी काढली होती. पण ती म्हणली नाही का त्याला मी मारून जेलमध्ये जाणार आणि म्हणले मर्डर आता याला कुठं दिसला का हाणणार.
दरवाजे बंद करून कुणी आणलं?
दोघा नवरा बायकोंनी.
कुठे शाळेत?
हा.
माझं नाव अशोक महादेव बेरड. माझा मुलगा अशोक बेरड हा आठवी शाळेत मळगंगा माध्यमिक विद्यालयात शिकतोय. परवा दिवशी त्यांचं शाळेत काय, आता आमच्या चुलत भावाचेच मुलगा आहे, मुलगी आहे, त्याच्या मुलीला धक्का लागला शाळेत जाता जाता नाही का, बेंचवर एकाच वर्गात येतं चुलत बहिणी, त्यांनी सॉरी पण म्हणला धक्का लागला तरी त्याच्या पालकांनी म्हणजे दीपमाला मच्छिंद्र बेरड आणि मच्छिंद्र भानुदास बेरड यांनी माझ्या मुलाला दांडक्याने, स्टंपनी आणि मारहाण केली. एवढं बेदम मारहाण की काल मुलाची मानसिक अशी झाली होती की बाप्पा आपण गाव सोडून जाऊ, असं पोरग इतकं भेदारलं होतं. आणि काल जर मुलगा गेला असता तर काय केला. आणि ह्या गोष्टीबद्दल शाळेने फोन सकट केला नाही, पोलीस स्टेशनला फोन केला पाहिजे होता त्यांनी, माझी अशी अपेक्षा होती. त्यांचं कारवाई सकाळी आम्ही ज्यावेळेस विचारायला गेलो त्याच्यानंतर ते आले.
आणि जर काल आमची त्यांच्या कंप्लेंट दाखल झाली पाहिजे, त्यांच्या कारवाई झालीच पाहिजे. लेकरू गेला असतं काय केलं असतं मी, कोणाला मागितलं असतं माझं लेकरू, जेवढं माझं सोन्यासारखं लेकरू गेलं असतं काय केलं असतं या गोष्टीला. आणि अवघड ठिकाणी मारलं त्याला, असं लहान लेकराला मारलं, त्याचं वय पण नाही असं नाही का, मारण्यासारखं असं माणूस म्हणतोच ना नाही का. दरवाजा लावला होता कडी लावून, शाळेचा दरवाजा, त्याला त्याला प्रत्यक्ष विचार, प्रत्यक्ष दर्शन तेच होतं. जे पोरं सांगतात मी तेच नाही का, मी प्रत्यक्ष दर्शन तिथं उपस्थित होतो. ज्यावेळेस मला फोन आला त्या टायमाला मी भिंगार पोलीस स्टेशनला तिथं गेलो. उलट आमच्या पोराला आणून आमच्या मुलावर कंप्लेंट दाखल केली त्यांनी, FIR 112ला काय तर फोन केला, पोलीस स्टेशनवर फोन आला. म्हणजे आमच्या मुलाला हाणून सगळं करूनच आमच्यावरच हे केलंय आणि याला कुठंतरी न्याय भेटला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि हे कोणावर कोणत्या शाळेत आता झालंय परत पुढं पण होणार ना. आता का आता कुणी येऊन समजा मुलांना हाणणार, माझा लहान लेकरू आता वाटाने येता जाता त्याच्या जीवाला धोका आहे, माझ्या जीवाला धोका आहे, सगळ्याला धोकाच आहे ना. आणि तो माणसाचा गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस ते असंच हे करू, विनाकारण कंप्लेंट येतो, मारहाण करतो, सगळ्या गोष्टी. याच्या आधी पण एकदा दोनदा हे झालेलं आहे नाही का, काहीच कारण नसताना.
यावेळी मुलाच्या पालकांनी मारहाण करणाऱ्या मच्छिंद्र बेरड आणि दीपमाला मच्छिंद्र बेरड यांच्यावर भिंगार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.